Nalasopara बांधकाम व्यावसायिक जयप्रकाश चव्हाण यांना आत्महत्या प्रकरणी 2 पोलिसांसह तिघांना अटक करण्यात आली आहे. आत्महत्यापूर्वी चव्हाण यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत श्याम शिंदे आणि राजेश महाजन या पोलीस अधिकाऱ्यांना छळाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे चिठ्ठीत लिहून लिहून ठेवले होते. या चिठ्ठीत पोलीस कर्मचारी श्याम शिंदे, राजेश महाजन यांना जबाबदार ठरले आहे. संयुक्त नगर येथील मयत जयप्रकाश चव्हाण यांनी ओम श्री दर्शन ही इमारत पुनर्विकासासाठी घेतली होती. त्यात बांधकामासाठी श्याम शिंदे यांनी 50 लाख रुपये दिले होते. या कर्जाचा परतफेड करण्यासाठी दोघे चव्हाण यांना मानसिक छळ करत होते. जयप्रकाश चव्हाण यांनी 32 लाख रुपये दिले होते, तरी ते तिघ उर्वरित रक्कमेसाठी त्यांना त्रास देत होते. ती बिल्डिंग आता आमची आहे, तू सोडून जा, अन्यथा खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात अशी धमकी देत होते. त्यामुळे चव्हाण यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. अचोळा पोलिसांनी श्याम शिंदे, राजेश महाजन तसेच लाला लजपत या तिघांना आत्महत्यासह प्रवृत्ती केले प्रकरणी गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या तिघांना बुधवारी दुपारी वसई सत्र न्यायालयात हजर केले असताना 7 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या सगळ्या प्रकरणात अचोळाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुजित पवार यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
पोलीस स्टेशनला गौरी जयप्रकाश चव्हाण या महिलेने खबर दिली की तिचे जे वडील होते जयप्रकाश चव्हाण म्हणून, ते बिल्डर होते आणि ते सकाळी नाश्ता करून घराबाहेर गेले होते आणि त्या दरम्यान त्यांना एक श्याम शिंदे नावाच्या इसमाने फोन करून सांगितलं की तुझे वडील माझा फोन उचलत नाही, तर मी त्यांना जेलमध्ये टाकेल वगैरे, असं कारवाई करेल, असं ते त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यावरनं हिनी अधिक चौकशी केली. हिचा पण तिच्या वडिलांनी फोन न उचलल्यामुळे तिने स्वतःच्या घरी जाऊन जेव्हा बघितलं तर तिच्या वडिलांनी हँगिंग केलेलं होतं आणि त्यावरनं त्याची पुढची चौकशी करा असं तिने खबर दिल्यावरनं आचोळे पोलीस ठाणे येथे ADR number 60/25 BNSS 194 प्रमाणे अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास सुरू आहे.
सर, हा श्याम शिंदे नेमका कोण आहे, त्याचा प्रोफाईल काय आहे किंवा आणि कारण त्यांच्या नातेवाईकांना जो आरोप केला श्याम शिंदे आणि एक आपल्याकडे याबाबतची काय माहिती?
त्याबाबत आम्ही संबंधित जी खबर देणारे त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊन पुढील तपास करत आहोत.
सर, यामध्ये सुसाईड नोट सुद्धा आहे. त्या सुसाईड नोटमध्ये सुद्धा यांची नावं लिहिलेली आहेत.
सुसाईड नोट असल्याची माहिती मिळाली आहे. ती प्राप्त होताच आम्ही पुढील योग्य ती कारवाई करत आहोत.